सोलापूर जिल्ह्याचे नेते, माजी आमदार, विकासप्रिय नेतृत्व, आमचे आधारस्तंभ माननीय श्री प्रशांतरावजी मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट मित्र परिवार व माजी नगरसेवक विक्रम भैया शिरसट मित्र परिवार, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलं. यावेळी लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना 140 कोटी भारतीयांचं ऊर अभिमानानं भरून आल्याचं सांगितलं. तसंच ऑपरेशन सिंदूर बाबतही नरेंद्र मोदींनी भाष्य केलं. पंतप्रधान मोदी म्हणाले की हा उत्सव देशाच्या एकतेची भावना सतत बळकट करत आहे. तिरंगा भारताच्या प्रत्येक घरात आहे, मग तो वाळवंटापासून हिमालयापर्यंत असो की समुद्र किनारा असो किंवा दाट लोकवस्तीचा भाग असो. आज आपल्याला लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून ऑपरेशन सिंदूरच्या शूर सैनिकांना सलाम करण्याची संधी मिळाली आहे. आपल्या शूर सैनिकांनी शत्रूंना त्यांच्या कल्पनेपलीकडे शिक्षा दिली. अण्वस्त्रांच्या धमक्यांना आम्ही आता भीक घालत नाही, असा इशारा देखील नरेंद्र मोदींनी दिला. सिंधू पाणी वाटप करार अन्यायकारक होता हे देशाला समजले, असंही नरेंद्र मोदींनी सांगितलं.